सावरगाव येथील चोरी प्रकरणी पोलिसांनी केली सराईत आरोपीस अटक. आरोपींच्या ताब्यातून मोटरसायकल व कॅश जप्त. जळगाव जामोद तालुक्यातील सावरगाव येथे एकाच रात्री दोन ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या. त्यामध्ये फर्यादी शरद पाटील यांचे घराचे वॉल कंपाऊंडच्या आत ठेवलेली मोटरसायकल व तेथीलच तुषार पाटील यांच्या दुकानाचे शटर तोडून चार हजार रुपये कॅश चोरून नेण्याची घटना नुकतीच घडली होती. यामध्ये पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे शोध घेतला असता गोराळा धरण शिवारामध्ये चोरांचा सुगावा लागला. यावेळी तपास अधिकारी police head constable Umesh Shegokar यांनी वरिष्ठ अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे यांना याबद्दल माहिती दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे, police head constable Umesh Shegokar व police head constable Madhukar Gade यांनी गोराळा धरण येथे जाऊन आरोपीच्या ताब्यातील मोटरसायकल व नगदी एक हजार रुपये जप्त करून आरोपीचे मानसिंग भेंड्या वय अठ्ठावीस वर्ष, राहणार कहूपट्टा, तालुका जळगाव जामोद याला अटक करण्यात आली आहे. मानसिंग भेंड्या हा सराईत आरोपी असून त्यास तडीपार सुद्धा केले आहे. सदरची कारवाई ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे, तपास अधिकारी police head constable Umesh Shegokar व सहकारी मधुकर गाडे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. या अगोदर सुद्धा police head constable Umesh Shegokar यांनी जामोद येथे सुद्धा नऊ मोटरसायकलींसह दोन आरोपींना अटक केली होती व मोठा चोरीचा गुन्हा उघड केला होता. हे विशेष. यावेळी ठाणेदार श्रीकांत निचळ, पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे, police head constable Umesh Shegokar, police शिपाई मधुकर गाडे व सचिन राजपूत उपस्थित होते.